काल परवा अमित शहा आले नागपूरला का कुठंतरी, त्यांनी सांगितलं की शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोनों को रोकना है, इसलिए जरा जोरदार काम करो. म्हणजे शरद पवार साहेबांना आणि उद्धव ठाकरेंना रोखण्यासाठी महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाने हे युतीचं सरकार आता प्रयत्नाला लागले. म्हणजे या दोघांच्यामुळं आपलं सरकार जातंय हे आता त्यांनी अप्रत्यक्ष मान्य केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या जनतेचा जर मूड बघितला, आम्ही आता अमोल कोल्हे साहेब आणि आम्ही महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघात जाऊन आलो. त्या सर्व मतदारसंघामध्ये आज परिस्थिती जशी आज आपण इथं भव्य दिव्य स्वागत आम्हा सर्वांचं केलं, जवळपास सगळ्या मतदारसंघात अभावाने एक दोन तीन मतदारसंघ सोडले तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आमचं स्वागत करून महाराष्ट्रातल्या महायुतीच्या विरोधात लोकांनी आपला संताप व्यक्त केला आहे. आणि लोक मागणी करतात की काही झालं तरी आता महाविकास आघाडीची सत्ता यावी.